शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली संचलित विद्यामंदिर प्रशाला प्राथमिक विभाग, विद्यामंदिर इंग्लिश मीडियम विभाग, विद्यामंदिर माध्यमिक विभाग यामध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. आज शाळेचा पहिला दिवस, नवीन वर्ग, नवीन शाळा, नवीन दिवस, नवीन पुस्तके, सर्व काही नवीन दिवसाची सुरुवात घेऊन विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश केला. राष्ट्रगीत, स्वागत समारंभ, नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत, त्यानंतर गोड खाऊ वाटप करून नवीन विद्यार्थ्यांचे पंचारतीने स्वागत करत विद्यार्थ्यांच्या नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिक्षकांच्या आणि मंडळाच्या विविध शैलीतून शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना अष्टपैलू बनविण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या शिक्षकांचे प्रयत्न आणि विद्यार्थ्यांची मेहनत याच्या जोरावर विद्यामंदिर हायस्कूलचं नाव उज्ज्वल करण्यासाठी आजच्या दिवसाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक पी जी कांबळे यांनी विद्यार्थी आणि पालक वर्ग यांचं स्वागत केलं.
शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली संचलित विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला, विद्यामंदिर इंग्रजी मीडियम स्कूल, विद्यामंदिर प्राथमिक विभाग या सर्व संकुलनाची जी भरभराट झाली त्यांची प्रेरणा संस्थेचे संस्थापक बाळासाहेब भोसले, आदरणीय कैलासवासी केशवरावजी राणेसाहेब होलकर वकील आणि तत्कालीन सर्व पदाधिकारी यांच्या प्रेरणेनं आणि प्रोत्साहनानं आज संस्थेचे भरभराट मोठ्या जोमानं वाढत चाललेले आहे. आज संस्थेचे चेअरमन डॉक्टर साळुंके मॅडम, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता दत्तात्रय तवटे साहेब आणि सचिव वळंजू साहेब यांच्या मार्गदर्शनानं संस्थेचा विकास दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्याचबरोबर विद्यामंदिर माध्यमिक प्रशालेतील माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांच्या कष्टामुळं आणि अध्ययन शैलीमुळं विविध उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेल्या निर्माण केलेल्या शैलीमुळं विद्यार्थ्यांच्या विकासाच्या क्षमता दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे. आज विद्यामंदिर माध्यमिक प्र प्रशालेमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं मी मुख्याध्यापक या नात्यानं सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक नावाजलेली दर्जेदार असणारी ही प्रशाला आहे. त्या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला विविध पैलू पाडणारे अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात. अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन या प्रशालेत घेतलं जातं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षण, सांस्कृतिक कला आणि त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये वाखाणण्यासारखे कामगिरी करणारे प्रशिक्षकांची नेमणूक या शाळेमध्ये केलेली असल्यामुळे त्याही क्षेत्रात विद्यार्थ्यांचं करिअर घडवणारे असे विविध उपक्रम राबवले जातात. या सर्व वैशिष्ट्याने आणि गुणसंपन्नतेनं असलेली माझी प्रशाला आहे. या प्रशालेमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.